Hello friends, good morning. आज होता रविवार आणि डुग्गूला पाहिजे होतं नाश्त्याला इडली आणि त्यात मम्मी आणि माझा भाऊ बोलला की आमच्यासाठी पण इडली बनव. तर मी थोडंच बॅटर टाकलेलं, तर मी एक रेडीमेड बॅटर अर्धा किलोचं त्यामध्ये ॲड केलं आणि त्या बॅटरमध्ये मीठ टाकलं आणि साखर टाकलं आणि चांगलं मिक्स करून ठेवलेलं. रात्रीच मी बॅटर तयार करून ठेवलेलं आणि नारळ फोडायचं होतं, मला नारळ फोडता येत नाही, त्यामुळे मी नारळ ठेवलं गॅसवर, बारीक गॅसवर, ते आपोआप फुटेल ते. आणि तोपर्यंत म्हटलं घरातली किचनचं कट्टा आवरते, भांडे बिंडे सगळा पसारा तसाच होता. माझी तब्येत ठीक नव्हती त्यामुळे मी रात्री लवकर झोपली. तर कोथिंबीर बिथंबीर सगळं साफ करून वाटण बनवण्याचे हे करते, तयारी करते. तर खोबरं आपलं नारळ फुटेपर्यंत म्हटलं चला भांडी बिंडी सगळी आवरते. पटापट सगळी कामं आवरली. आणि नारळ तुम्हाला सांगू का, नारळ जर हाताने फुटत नसेल ना किंवा आपल्याला फोडता येत नसेल किंवा फोडताना हाताला लागतं, तर सरळ हा एक उपाय आहे. त्याचं नारळ सगळं साफ करायचं आणि गॅसवर, बारीक गॅसवर ठेवायचं, आपोआप त्याला तडे जातात आणि इझिली त्याचे कवर निघतं. बघा, मला खूप चटके लागत होते म्हणून मी थंड पाण्याखाली हे नारळ ठेवलं आणि काढत होते आणि अगदी इझिली हातानेच काढत होती. आणि थोडंसं राहिलेलं होतं मग ते स्पूनच्या सहाय्याने मी काढत होती. तर अशा पद्धतीने मी नारळ पूर्ण ओला नारळ काढलेला आहे. तर त्यातलं मी अर्ध ओला नारळ ठेवलेला आहे आणि अर्ध चटणीसाठी मी घेतलेलं आहे. खोबऱ्याची चटणी इडलीसोबत ना डुग्गूला आणि माझ्या घरच्यांना ना खोबऱ्याची चटणी खूप आवडते माझ्या हातची. तर अर्ध मी घेतलं खोबरं चटणीसाठी, त्यामध्ये लसूण, कोथिंबीर, मिरची आणि जिरं, मीठ आणि हळदसुद्धा मी त्या वाटणामध्येच टाकलेलं आहे आणि मिक्सरमधून काढलेलं आहे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, तेल गरम होऊ दिलेलं आहे. मग त्यामध्ये टाकली मोहरी. मोहरी छान तळतळल्यानंतर मी त्यामध्ये मीठ आणि कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता घरचाच होता त्यामुळे मस्त सुगंध येत होता कढीपत्त्याचा. आणि नंतर मी टाकलेलं आहे केलेलं वाटण, हिरवं वाटण केलेलं आहे खोबऱ्याचं, ते टाकलेलं आहे त्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. मीठ मी थोडंच टाकलेलं आहे कारण मी आधीच वाटण तयार करताना त्यामध्ये मीठ हळद टाकलं होतं. तर छानपैकी त्याला फक्त एक उकळी येऊ दिली, जास्त उकळलेलं नाही आहे कारण जास्त उकळलं तर आपलं नारळ फाटतं. तर त्या आपली खोबऱ्याची चटणी झाली. आणि एकीकडे मी इडली बनवते, तर इडली पात्र आधी मी वाफेवर गरम करत ठेवलं आणि पटापट इडली पात्रामध्ये इडली टाकल्या. बॅटर आणि गॅसवर चढवलं. आता इडली, एकीकडे इडली होते आणि मला एकीकडे आलूवडी करायची होती आणि आलूवडी करायचं होतं तर त्यासाठी आधी मी गुळाचं पाणी आणि चिंच, गूळ आणि चिंच हे भिजत ठेवलेलं होतं, त्याचं मला पाणी पाहिजे होतं आणि वाटण तयार केलं. तर वाटणामध्ये मी घेतलेलं आहे ओलं खोबरं, लसूण, मिरची, आलं, धने घेतलेले आहे, साबूत धने, आणि मी घेतलेलं आहे दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. 5-6 काळी मिरी घेतलेली आहे, 2-3 लवंग घेतलेलं आहे आणि थोडी दालचिनी घेतलेली आहे, जिरं टाकलेलं आहे आणि चांगलं ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपले मसाला तयार झालेला आहे. तर एकीकडे मी गुळाचं पाणी केलं आहे आणि एकीकडे मग माझ्या डुग्गूला नाश्ता हवा होता. डुग्गू मला बोलवते, मम्मा झाली का इडली? तिला भूक लागलेली आणि तिचं खूप फेवरेट इडली आहे. इडली डोसा कधीही द्या तिला, ती आवडीने खातेच. मग पटापट तिला एकीकडे नाश्ता दिला इडल्या चटणीचा आणि माझ्या पोरीने मनसोक्त खाल्लं. खरंच पोरांनी काय, घरी आपण काही बनवलं आणि पोरांनी मनसोक्त खाल्लं ना तर खूप बरं वाटतं. आणि एकीकडे मी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये मी थोडं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाचं पीठ याच्यासाठी टाकतो आपण, जेव्हा आलूवडी तळतो ना तर क्रिस्पी होतं, तर तांदळाचं म्हणून तांदळाचं थोडं पीठ टाकते. हळद आणि लाल मसाला, मीठ टाकून आपलं खोबऱ्याचं आपण हिरवी चटणी केलेली आहे मसाला, ते त्यामध्ये मी मिक्स करते चांगलं. आणि गूळ चिंचेचं पाणी, तर गूळ चिंचेच्या पाण्यानेच मी बॅटर भिजवते, दुसरं मी साधं पाणी वापरतच नाही आहे. त्यामुळे काय होतं, गोड आंबट तिखट अशी चव येते आलूवडीला आणि खूप छान लागतं खायला ती चव. आणि प्लीज माझ्या आवाजाकडे लक्ष देऊ नका, माझी तब्येत खराब असल्यामुळे माझा आवाज नीट येत नाही आहे तुमच्यापर्यंत. ते बॅटर तयार झालेलं आहे आपलं आलूवडीचं. तुम्ही पटकन पानं घेतले आलूवडीची, त्याची देठ काढली, त्याला चांगलं धुतलं आणि बॅटरने छान असं बॅटर लावते आणि एकावर एक थर पानांचा करून, 5-6 पानं होती माझ्याकडे, तर मी एकावर एक थर करून त्याचे असे बॅटर लावते. आणि माझ्याकडे वेळ खूप कमी होता, कारण 1 वाजता डुग्गूला क्लासला जायचं होतं. तर कुठल्या क्लासला संडेच्या दिवशी असतो ते मी नंतर सांगते तुम्हाला, पण माझ्याकडे वेळ खूप कमी होता आणि मम्मी आणि भाऊ येणार होते 10:30 11 वाजेपर्यंत आणि मी सकाळी उशिरा उठली. तर पटापट मी आलूवडी एकावर एक थर पानांचं केलेला आणि असं त्याला अशा पद्धतीने मी दुमडलेलं आहे जेणेकरून ते बाहेर निघणार नाही, ओपन होणार नाही आपलं पान.
आणि मी त्याला ठेवलेलं आहे वाफेवर स्टीमसाठी शिजायला. मध्यंतरी मम्मी या भाऊ येऊन गेले, मी शूट करू शकले नाही आहे. आणि आम्हीसुद्धा 12:45 वाजता निघालो ॲबॅकसच्या क्लासला डुग्गूला घेऊन. डुग्गूला मी क्लासला ड्रॉप केलं आणि घरी यायला निघाली. तर असं होतं माझं दिवसाची सुरुवात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.